जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे आमरण उपोषण सुरू. अहिल्यानगर, आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नय्यम्मू भाई शेख सुभेदार यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली. हे उपोषण श्री दिनेश रमेश राळेभात यांच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात करण्यात येत आहे. संबंधित प्रकरणात अर्जदाराने दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी जप्त मुद्देमाल असलेले वाहन परत मिळवण्यासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यावर कोणतीही सुनावणी न घेता सदर वाहनाचा एकतर्फी व बेकायदेशीर लिलाव करण्यात आला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात तहसीलदार कर्जत यांचे पत्र क्रमांक का व्ही ज मा एकशे बावन्न दोन हजार पंचवीस दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस, तसेच या कार्यालयाकडून पत्र क्रमांक का व्ही जमीन चारशे सतरा दोन हजार पंचवीस आणि श्री दिनेश रमेश राळेभात यांचा अर्ज दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस यांचा उल्लेख करण्यात आला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की संबंधित तहसीलदार, मंडल अधिकारी, सर्कल तलाठी यांनी खोटे पंचनामे व कागदपत्रे तयार करून राळेभात यांच्यावर अन्याय केला आहे. तसेच प्रांताधिकारी सौ सायली सोळंकी आणि तत्कालीन तहसीलदार श्री विशाल नाईकवाडे यांनी अर्जदाराचे अपील जाणूनबुजून न चालवल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित सर्व अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची व कडक कायदेशीर कारवाई करून राळेभात यांना योग्य भरपाई देऊन न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले होते. त्यानंतर चोवीस सप्टेंबर रोजी उपोषणाचे आयोजन करण्याची नोटीस दिली होती. मात्र काही कारणास्तव उपोषण पुढे ढकलण्यात आले आणि आज सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमरण उपोषणास बसले आहेत. या उपोषणावेळी नय्यम्मू शेख सुभेदार तालुका अध्यक्ष, दिनेश रमेश राळेभात शहर अध्यक्ष, सचिन उगले दिव्यांग तालुका अध्यक्ष, राहुल भालेराव जवळा गटाध्यक्ष, प्रमोद खोटे, बंडूभाऊ उगले शेतकरी प्रतिनिधी तसेच संजय मोरे मूकबधीर संघटक आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नय्यम्मू शेख सुभेदार म्हणाले की आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार जनशक्ती पक्ष नेहमीच अन्यायग्रस्तांच्या पाठीशी उभा राहिला आहे. श्री दिनेश राळेभात यांच्या प्रकरणात प्रशासनाने अन्याय केला असून बेकायदेशीर लिलाव करून त्यांना मानसिक व आर्थिक त्रास दिला आहे. दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करून राळेभात यांना न्याय मिळवून दिला नाही तर आमचे उपोषण थांबणार नाही. अन्याय सहन करणार नाही, तो उघडकीस आणणार हा आमचा संकल्प आहे.
प्रहार संघटनेचा तालुका अध्यक्ष, जामखेड. आज अ, आम्ही कलेक्टर ऑफिस समोर न्याय मागण्यासाठी बसलो, कारण की आमचे मित्र दिनेश राळेभात, शहर अध्यक्ष आमचे प्रहार संघटनेचे, आमच्या मित्रावर अ, खरोखर अन्याय झालाय, कारण की अ, बेकायदेशीर आणि जाणूनबुजून अ, काही मागच्या कारणामुळं बिगर फेरचंद खरेदीची जागा नसताना सुद्धा डायरेक्ट उतारावर नाव लावलं हे विचारणा करायला गेल्यामुळं त्यांची एक बाचाबाची झाली आणि त्याच कारणामुळं माननीय तहसील तत्कालीन तहसीलदार नायकवडे साहेब यांनी बेकायदेशीर गुन्हा दाखल केला आहे. गाडी त्यांची पंपावर आणली आणि त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. खरं म्हणजे ती गाडी त्यांनी चौ एम एच चौदा ए एस शहात्तर बारा ही गाडी पंपावर आणली होती आणि ते तारीख दहा सात दोन हजार एक एकोणीसला ही त्यांनी कारवाई दाखविली. पण ही तहसीलदारनी जे गाडी कारवाई केली ती अतिशय खोटी आणि जाणून बुजून केलेली कारवाई आहे. त्यामध्ये त्या पंचनामामध्ये ह्यांची सही नाहीये, ह्यांची सही मराठीमध्ये नाहीये, इंग्लिशमध्ये आहे आणि तिराईत माणसांनी सही, त्यांच्याच माणसांनी सही केली, पंच नाहीये त्यामध्ये. त्यामध्ये सगळे खोटे पंच आहे आणि तीच गाडी कोर्टात आणि पोलिसांनी दाखवलेली आहे. आता तुम्ही विचार करा की त्यांनी त्या दिवशी सत जप्त केली गाडी, त्या त्या तारखेचं बघा तुम्ही की ती दहा सातला गाडी जप्त दाखवली, त्यांच्याकडे कारवाई केली आणि तीच गाडी कोर्टाने कोर्टात ताब्यात आणि कोर्टाने केस केलेली चौदा अकराला, दहा सातला त्यांच्या ताब्यात आहे असं म्हणतात ते, आणि चौदा अकराला ही गाडी कोर्टात दाखवली. तुम्ही विचार करू शकतात की एक गाडी दोन ठिकाणी दोन ठिकाणी कस काय असू शकते, कारण की त्यांच्या ताब्यात तुम्ही म्हणतात दहा सातला आहे आणि ही कोर्टातून सोडून आणली, कोर्टात होती, कोर्टामार्फत कारवाई केलेली, कोर्टात कारवाई खरी की त्यांनी खरी खरी कारवाई. हे म्हणते आमच्याकडे गाडी दहा सातला आहे ताब्यात त्यांच्या, आतापर्यंत त्यांच्याकडे ताब्यात होती गाडी, तर मग ही गाडी बाहेर गेली कस काय? कोर्टात ही गाडी आली कस काय, कारवाई कस काय केली? मी एक गाडी दोन ठिकाणी दाखवण्यात आली आणि ह्याचा अर्थ असा होतो आणि की ही कारवाई खोटी आहे. ह्या कारवाईमध्ये आम्ही अर्ज केला होता की ह्याच्यावर न्याय मिळण्यासाठी प्रांताकडे अपील केलं होतं. आतापर्यंत प्रांताने कसलीही नोटीस केस चालवली नाही. जाणून बुजून प्रांत साहेबांनी सुद्धा संमतीने प्रांत असो, तहसीलदार असो, सर्कल असो, तलाठी असो, सगळ्यांनी मिळून हे सगळं कारस्थान केलं, जाणून बुजून हे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही आता मागच्या दोन महिन्यापूर्वी तहसीलदारला आणि प्रांताला अर्ज केलाय. त्यांच्या निदर्शनाला आलं आणि सगळ्या अहवालमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की हे बेकायदेशीर कारवाई आहे, त्यांच्यावर कारवाई करा असं अहवालामध्ये नमूद आहे. मग असं असताना सुद्धा आम्हाला न्याय भेटत नाही, कुठे तारखा चलत नाही, असं असून सुद्धा ह्यांच्यावर कारवाई होत नाही. तर ह्यांच्यावर कारवाई, सस्पेंडची कारवाई झाली पाहिजे आणि अशा कारभाराला निषेध करण्यासाठी आणि न्याय मिळण्या जोवर न्याय मिळत नाही तोवर आम्ही इथून उठणार नाही. आणि सगळ्यांनी प्रशासनाचा असा एक भोंगळ कारभार आणि जाणून बुजून खुनशीचं राजकारण म्हणा किंवा त्यांचं काय त्यांच्या पद्धतीने पैसे देत नाही म्हणून असे वागत असन तर खूप निर्दय ह्यांचं मी निषेध करतो आणि जोवर न्याय भेटत नाही तोवर आम्ही उठणार नाही. जय हिंद, जय प्रहार.
मी दिनेश रमेश राळेभात, प्रहार शहराध्यक्ष. माझी गाडी त्यांनी अं, तहसील प्रशासनाने विनाकारण, कुठलंही कारण नसताना, अगोदर आमचं जागेच्या नोंदीवरून थोडासा म्हणजे बोगस नोंद त्यांनी केल्यामुळं अं, शाब्दिक वाद झाला आणि तो वाद झाल्यानंतर त्यांनी माझी मोकळी गाडी तहसीलला आणून लावली आणि बोगस कारवाई केली आणि बोगस कारवाई करून त्यांनी तिचा त्या गाडीचा नंतर ने- प्रांतकडं आमचं अपील दाखल केलेलं असतानाही त्यांनी नंतर निलाव केला आणि निलाव करून ती गाडी विक्री केली. आम्ही वारंवार त्यांना भेटलो होतो आधी, पण त्यांनी काय त्याचं अं, हे केलं नाही, म्हणजे रिस्पॉन्स दिला नाही आणि प्रांतनी बी आम्हाला तारीख दिली नाही, काही नाही. नंतर मग आम्ही अं, न- दुसरे प्रांत आलेले आल्यावर त्यांच्याकडे केस चालवली आणि नंतर कलेक्टर ऑफिसला त्यांनी ते पाठवलं. तर आमची अशी मागणी, ज्या प्रांतनी ही केस चालवली नाही त्यांच्यावर ही कारवाई व्हावी आणि तहसीलदार ज्यांनी अं, विनाकारण जप्त केली गाडी विशाल नायकवडे यांच्यावर व जे वाहन आणायला होते तिथून मोकळी गाडी आणायला व तलाठी सर्कल अं, हे जे होते आणि विशेष म्हणजे त्या नायकवडेच्या काळात त्यांच्या गाडीवर प्रायव्हेट ड्रायव्हर ठेवलेला आहे त्यांनी, शासकीय ड्रायव्हर सुद्धा नाही. आणि प्रायव्हेट ड्रायव्हर असून तो अं, तहसीलच्या परस्पर समजा हप्ते बिप्ते वसुली करायचा तहसीलदारच्या सांगण्यावरून. आणि असा जामखेडचा विशाल नायकवडेच्या काळात कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे त्यांनी आणि अं, महसूलला कुठलेच अं, म्हणजे महसूल न भरता त्यांनी स्वतःचे खिसे भरण्याचं काम केलं. आणि या मागणीसाठी आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्हाला न्याय भेटावं म्हणून आम्ही उपोषणाला बसलो आहोत आणि त्यांनी आम्हाला बाबा यातून सखोल चौकशी करून न्याय द्यावा व आमचे नुकसान भरपाई मिळवून द्यावी, एवढंच बोलतो.